आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेला एक आदत आणि एक बैलाचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध, पारदर्शक आणि निर्विघ्नपणे पार पडलं. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन या ठिकाणी उपस्थित झाले होते. आजच्या मैदानामध्ये 576 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. गटाचे जवळजवळ 64 फेरे झाले, सेमीचे 8 फेरे झाले आणि फायनलचा एक आणि क्वार्टर फायनलचा एक फेरा पडून आला. त्या क्वार्टर फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असा उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न, खंडोबा प्रसन्न, लवंकुश ब्रदर्स नेरे पनवेल, काकासाहेब मोठे वाकी बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 8 मधून लव अंकुश ब्रदर्स नेरे पनवेल, काकासाहेब मोठे यांचा घरचा साथ पळाला. मल्हार आणि कार्तिक हे मोरगावकरांच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न मोरदरी, श्रीनाथ प्रसन्न हिंदवी प्रथमेश वारकर दरेवाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 3 मधून आई काळूबाई प्रसन्न, रोहिदास बापू चोरगे, सोपानभाऊ चोरगे मोरदरी, घनश्याम दादा जगदाळे वलखर पुणे यांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पळाला प्रथमेश वारकर दरेवाडी पुणेकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि हरण्या हे 7 नंबरचे मानकरी झाले.
भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान आज शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीने संपन्न झालं आणि आजच्या या मोरगावकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न मयूर दिलीप तावरे उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 6 मधून प्रमोद टाकवणे बारामती यांचा काशी आणि त्याच्या जोडीला पळाला आमिषेठ डोरे फुरसुंगी, रमेश बनकर डोरेवाडी, बालमा ग्रुप डोरेवाडीकरांचा शंकर. शंकर आणि काशी हे 6 नंबरचे मानकरी झाले.
भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न अंजिरासाठी प्रसिद्ध असलेली राजेवाडी आणि ओवी सागर थोपटे थोपटेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 7 मधून महेश बिचकुले तामखडा यांचा चित्ता आणि त्याच्या जोडीला पळाला विठ्ठल वाघमोडे झांजेवाडीकरांचा शंभू. शंभू आणि चित्ता हे मोरगावकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 5 नंबरचे मानकरी झाले.
जय गणेश केसरी 2025 मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनल साठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी मोरिया प्रसन्न मयूर दिलीप तावरे उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 2 मधून ओंकार शेठ नांगरे, प्रमोद शेठ नांगरे, मोने ड्रायव्हर पारवडी, सोन्या गरुडा फॅन्स क्लब पारवडीकरांचा गरुडा आणि त्याच्या जोडीला पळाला कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील, पैलवान अभित तावरे पाटील मोरगावकरांचा कृष्णा. कृष्णा आणि गरुडा हे मोरगावकरांच्या क्वार्टर फायनलचे 4 नंबरचे मानकरी झाले.
भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी कुमारी ऋतिका अरविंद अंबाडे, ज्ञानेश्वरी अंबाडे, शनी शिंगणापूर यांचा बटलर आणि बाजी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 1 मधून शेखर भैया पाटोळे करंजपूर, करंजपूरकरांचा छोटा बाजी आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी श्रुतिका अरविंद शेठ आंबाडे, ज्ञानेश्वरी आंबाडे, शनी शिंगणापूरकरांचा बटलर. बटलर आणि बाजी क्वार्टर फायनलचे 3 नंबरचे मानकरी झाले.
भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी Morya Prasanna Ujjain fans club, Rana fans club Morgaon, Chiranjeev Sarthak Sachin Taware आणि चिरंजीव अथर्व तावरे मोरगाव या गाडीचा क्वार्टर फायनल साठी द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 4 मधून चिरंजीव सार्थक सचिन तावरे, चिरंजीव अथर्व तावरे, Rana fans club Morgaon, Ujjain fans club मोरगावकरांचा राणा आणि त्याच्या जोडीला पळाला लक्ष्मी तुकाराम तांबे तरडोली मोरगावकरांचा शंभो. शंभो आणि राणा क्वार्टर फायनलचे 2 नंबरचे मानकरी झाले.
श्री गणेश चतुर्थी उत्सवानिमित्ताने त्याचबरोबर उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असा एक आदत आणि एक बैलाचं मैदान आणि या मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न पंजाबराव दादा चव्हाण इटके आणि हिंद केसरी सोन्या रविवार रामोसवाडी या गाडीचा क्वार्टर फायनल साठी 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 5 मधून कार्तिक किशोर सोनवणे, सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी बोरकरांचा ससा आणि त्याच्या जोडीला पळाला विशाल थोरात कर्जत यांची शिट्टी. शिट्टी आणि ससा हे क्वार्टर फायनलचे 1 नंबरचे मानकरी झाले.
क्वार्टर फायनलच्या विजया बैलगाडी मालकांचं, चालकांचं पुन्हा एकदा उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव आणि संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आणि यानंतर फायनलचा निकाल जाहीर केला जातोय.
आणि यानंतर या ठिकाणी फायनलच्या फेऱ्याचा निकाल जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असं श्री गणेश चतुर्थी उत्सवानिमित्त आयोजित केलेला उज्जैन प्रेस क्लब मोरगाव यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातील आजच्या मैदानातील फायनलसाठी आठव्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी, तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी जय मल्हार बादल ग्रुप पिंपळे सौदागर कुमारी श्रीजा रोहित नाना कुटे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली वाघेश्वर बैलगाडा संघटना, साहिल शेठ गोटकुले, शुभम शेठ वाजे यांचा घरचा साथ पला लक्ष आणि गण्या हे आजच्या भव्य आणि दिव्याच्या उज्जैन गणेश क्लब गणेश केसरी मैदानातील मोरगावकरांच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं एक आदत आणि एक बैलाचं मैदान शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी आई एकवीरा प्रसन्न शिवन्या समीरांना सेलार उरवडे मुळशी पैलवान सागर शेठ क्षीरसागर कमलेश गुंजवटे फौजी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली योगेश भाऊ साठे मान मोळशी, शिवन्या समीरांना सेलार शिवाजी महिपती टाकवे मोळशीकरांचा या ठिकाणी कॉकटेल पाला आणि त्यातला सागर क्षीरसागर कमलेश गुंजवटे फौजी शिरपवाडी यांचा सुंदर पाला. सुंदर आणि कॉकटेल आजच्या भव्य दिव्य अशा गणेश केसरी उज्जैन फॅन्स क्लब मोरगावकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं जय गणेश केसरी 2025 उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं एक आदत एक बैलाचं मैदान आणि आजच्या या मोरगावकरांच्या मैदानातील फायनल साठी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी श्री पायाबा प्रसन्न कुमारी समर्था स्वप्नील येवले व सौभाग्यवती सुवर्णाताई शिंदे यांचा गजा आणि रोहित या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी समर्थ स्वप्नील येवले सौ सुवर्णाताई शिंदे यांच्या या ठिकाणी घरचा साथ पाला गजा आणि रोहित्या त्याच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या या मोरगावकरांच्या एक आदत एक बैल मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न अनुड्रायव्हर मोरगाव मल्हार फॅन्स क्लब सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली ती या गाडीमध्ये या ठिकाणी सामना निकाल दिला होता सेमीला. फायनल साठी गाडी पाहिली हनु ड्रायव्हर चिट्टू ड्रायव्हर मोरगावकरांचा हिरा, नितीन शिवमकर संदीप ड्रायव्हर निरा यांचा बाळाप्पा. सुंदर अशी गाडी हिरा आणि बाळाप्पा आणि जी गाडी पाहिली नाही ती आहे तन्मय भोईटे सासवड, सासवडकरांचा मल्हार. ही गाडी आजच्या मैदानातील उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव गणेश केसरी मैदानातील 5 नंबरची मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी शौर्य पाटील कलेढोण मेघराल ग्रुप पठारवाडी यांचा शंभू आणि जांभळवाडीकरांचा जिगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली शौर्य पाटील कलेवर मेघा ग्रुप पटवाडी संकेत पटवाडी यांच्या ठिकाणी शंभू पाला आणि तुला विजय सेठ लिपाणे जांभूवाडीकरांचा जिगर पाला. जिगर आणि शंभू आजच्या भव्य आणि दिव्य अशा उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव गणेश केसरी मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी येडा चित्ता लाटे बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली येडा चित्ता फॅन्स क्लब लाटे बारामती यांचा या ठिकाणी येडा चित्ता पाला आणि तुला शिवन्या लक्ष्मण डेरे करमाळा यांचा या ठिकाणी राणा पाला. राणा आणि चित्ताच्या भव्य आणि दिव्याच्या उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव गणेश केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या या उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेल्या मैदानामध्ये फायनल साठी खरोखर 1 नंबर आणि 2 नंबर साठी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती आणि तास क्रमांक 5 वरती धावलेल्या दोन्ही गाड्यांना समान बक्षीस वाटून देण्यात येणार आहे. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी पीर साहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू सेडमडक वडकी पुणे आणि तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न वडकी पुणे या दोन्ही गाड्यांचा प्रथम आणि द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशा दोन्ही का गाड्या पाहिल्या. भावा भावांचा साज आजच्या मैदानामध्ये वडकीकरांचा 1 आणि 2 साठी विभागून क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा गाड्या दोन्ही पाहिल्या. तास क्रमांक 2 वरती गाडी पाहिली स्वराज संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणे, सरपंच केरबा सेठ मोडक वडकी पुणे आणि नाना गौड तडोली यांच्या ठिकाणी हिंदकेसरी कॉकटेल पाला आणि त्याच्या जोडीला वैजयंता फार्म पिंगळी, बबलू शेठ जगदाळे पाटील पिंगळी, अतुल नाना सुरे मोडलिंब यांच्या या ठिकाणी नवीन खरेदी मैब्या पाला, मैब्या कॉकटेल. त्याचबरोबर तास क्रमांक 5 वरती गाडी पाली सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरमा फार्म हाऊस चिंचाळे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार पवार यांचा अर्जुन आणि त्याच्या जोडीला सोहम जगदीश बापू शिंदे, यश बापूसेठ आंबेकर आणि सायली संतोष मोडक वडकी पुणे यांच्या ठिकाणी छोटा पिस्टन, छोटा पिस्टन, अर्जुन कॉकटेल आणि महिब्या. आजच्या भव्य दिव्य अशा उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव गणेश केसरी मोरगावकरांच्या मैदानातील प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा पुन्हा एकदा उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.